श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे आणि तुम्ही नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की झोप म्हणजे काय, झोपेची वेळ कशी कमी करावी आणि गाढ झोप कशी मिळवावी. तसंच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला चांगल्या आणि गाढ झोपेसाठी काही छोटे उपाय देखील सांगितले जातील. चला तर मग एका कथेपासून सुरुवात करूया. एकदा एक श्रीमंत माणूस एका थोर भिक्षूकडे गेला आणि म्हणाला, मुनिवर, मला खूप त्रास होत आहे. मी उशिरापर्यंत झोपू शकत नाही आणि रात्री झोपण्यापूर्वी खूप प्रयत्न करूनही मला झोपेत सर्वत्र विचार येतात. जग माझ्या मनात धावत राहतं आणि मी झोपलो तरी रात्रभर ते विचार बाजूला फिरत राहतात आणि जेव्हा मी सकाळी उठतो तेव्हा मला बरे वाटत नाही. मला थकवा जाणवतो आणि अस्वस्थ वाटते. कृपया माझ्या समस्येवर काहीतरी उपाय सांगा. तेव्हा मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो असे बौद्ध भिक्षूने सांगितले. मी तुम्हाला तुमच्या समस्येचे निराकरण सांगण्यापूर्वी गौतम बुद्धांच्या गाढ झोपेचे रहस्य सांगतो. थोर भिक्षू म्हणू लागले, तथागत गौतम बुद्ध जेव्हा झोपायचे तेव्हा ते त्याच अवस्थेत राहायचे. रात्रभर त्यांनी कधीही बाजू बदलली नाही. गौतम बुद्धांचा एक शिष्य होता आनंद, जो अनेकदा त्यांच्याजवळ झोपायचा. आनंदला हे खूप त्रासदायक वाटायचे की गौतम बुद्ध संपूर्ण रात्र त्याच भौतिक अवस्थेत कशी घालवतात. जेव्हा जेव्हा आनंद डोळे उघडायचा तेव्हा तेव्हा नेहमीच गौतम बुद्ध त्याच अवस्थेत त्याला झोपलेले दिसायचे. ही गोष्ट त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करायची. एके दिवशी आनंदला त्याची उत्सुकता थांबवता आली नाही आणि तो मध्यरात्री गौतम बुद्धांकडे गेला. त्याने गौतम बुद्धांना झोपेतून जागे केले आणि म्हणाले, गुरु, मला क्षमा करा. मला माहीत आहे की ही योग्य वेळ नाही तुम्हाला प्रश्न विचारायचे, कारण तुम्ही दिवसभर फिरत राहता आणि लोकांना ज्ञान देता, त्यांचे प्रश्न सोडवता. पण माझी उत्सुकता इतकी वाढली आहे की मी सकाळपर्यंत थांबू शकत नाही. म्हणून कृपया मला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि माझी उत्सुकता शांत करा. संन्यासी आनंद पुढे म्हणाले, गेली वीस वर्ष मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही जराही हालचाल करत नाही आणि मी पाहत आलो आहे की संपूर्ण रात्र तुम्ही एकाच अवस्थेत घालवता. मग तुम्ही खरंच झोपता की नाही, की अजिबात झोपतच नाही? गौतम बुद्ध आनंदकडे पाहून हसले आणि म्हणाले, माझे शरीर झोपलेले असतानाही मला माझ्यासाठी योग्य झोपण्याची जागा सापडलेली असते. झोपताना मला हालचाल करण्याची गरज नाही. मी झोपेच्या अवस्थेत देखील जागरूक राहतो. शरीर स्थिर स्थितीत का राहू शकत नाही? झोपेच्या अवस्थेत शरीराची हालचाल होते की नाही हा प्रश्न नाही, पण हेच कारण आहे की झोपेच्या अवस्थेत देखील आपण शरीराची हालचाल करत असतो. खरे कारण मन आहे. हे मन शांत आणि स्थिर राहू शकत नाही. हे फक्त आपलं मन आहे. पण मी या सर्व गोष्टींच्या पलीकडे आलो आहे. आता माझ्या मनात काहीच राहिलं नाहीये. जेव्हा मी झोपायला जातो तेव्हा माझं मन मी पूर्ण खाली करतो. जेव्हा मी झोपायला जातो तेव्हा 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 माझं शरीर अगदी मृत शरीरासारखं करतो. आनंद, तुम्ही कधी मृत शरीराची अवस्था बदलताना पाहिली आहे का? गाढ झोपेत असताना देखील सगळं काही आपलं मन करत असतं. एकदा का आपलं शरीर स्थिर झालं की आपलं मन शांत होतं. आतून तुम्हाला सर्व काही अनुभवता येतं. झोपेनंतर देखील तुम्हाला जाणीव होते. मग तुमचे शरीर गाढ झोपेत जाते, परंतु तुम्ही आतून जागी असता. कथा संपवून थोर भिक्षू त्या माणसाला म्हणाले, ज्ञानी मनुष्य सामान्य माणसाप्रमाणे कधीच झोपत नाही. ज्ञानी मनुष्य केवळ आपल्या शरीराकडे पूर्ण जाणीवतेने पाहत नाही, तर तो आपल्या मनाकडे देखील पाहत राहतो. पूर्ण जागरूकतेने ते जेव्हा एक सामान्य माणूस झोपतो तेव्हा तो बेशुद्ध होतो. एक सामान्य माणूस झोपायला जातो तेव्हा त्याला कधी झोप येते ते कळत नाही. शेवटी तो मनुष्य कंटाळून म्हणाला की मला इतक्या खोल अध्यात्माचा गोष्टी समजत नाही. कृपया मला सोप्या शब्दात समजावून सांगा की मला सहज गाढ झोप का येत नाही? त्यावर ते म्हणाले, रात्री उशिरापर्यंत जागणे आणि सहज झोप न लागण्याची पाच मुख्य कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे अंथरुणावर झोपण्यापेक्षा इतर काम करणे. जसे की अनेकांना अशी सवय असते की अंथरुणावरच अन्न खाणे. जसे अनेकांना सवय असते की बेडवरच अन्न खातात. अशा अनेक गोष्टी त्यांच्या बेडरूममध्ये करतात. बेडरूमचा अर्थ झोपण्याची जागा असा आहे. ते बेडवर बसूनच अभ्यास करतात आणि काही इतर लोक कामासाठी देखील बेडच वापरतात.
त्यामुळे बेडरूमचा आपल्या मेंदूमध्ये निश्चित अर्थ नसतो. आपले मन हे पूर्णपणे स्वीकारत नाही की आता आपल्याला झोपावे लागेल. मग आपण अंथरुणावरच झोपायला जातो, कारण आपण त्याच ठिकाणी इतर गोष्टी करण्याची सवय लावलेली असते. मित्रांनो, आजच्या काळानुसार बोललो तर बेडवर झोपून आपण फोन लावतो, बेडवर बसून ऑफिसचे काम करतो, अन्न खातो, व्हिडिओ गेम खेळतो किंवा गप्पा टप्पा करतो, चित्रपट पाहतो. बरेच लोक आपला बराचसा वेळ बेडवर पडून घालवतात. मग झोपायला गेलो की आपल्याला तासनतास झोप लागत नाही, कारण पलंग फक्त मनात झोपण्याची जागा आपल्याला राहिली नसते. थोर भिक्षू पुढे म्हणाले, चांगली शांत झोप न ला येण्याचे आणखी एक कारण म्हणजे झोपण्याच्या वेळेचे निश्चित वेळापत्रक नसते. तुम्हाला झोपण्याची सवय लावावी लागेल. जर तुम्हाला सकाळी लवकर उठायचे असेल आणि पूर्ण झोप घ्यायची असेल तर रात्री लवकर आणि ठराविक वेळेत झोपत जा. मित्रांनो, जर आपण आपल्या आजच्या जीवनशैलीबद्दल बोललो तर रात्रीचे जेवण हलके असावे हे लक्षात त्यांनी आणले पाहिजे. पण बहुतेक लोकांकडे झोपण्याची किंवा उठण्याची ठराविक वेळ नसते आणि काही लोक याच कारणामुळे आवश्यकतेपेक्षा जास्त रात्रीचे जेवण करतात. आठवड्याच्या शेवटी रात्री उशिरापर्यंत जागे राहतात, कारण दुसऱ्या दिवशी कोणतेही काम नसते. वेळ आणि जीवन यांचा सुसंवाद आणि नियंत्रण नसते. रात्री सिनेमा बघायला सुरुवात केली तर कितीही रात्र झाली तर सि तरी सिनेमा संपल्यावरच उठतात आणि मग हीच लोकं रात्रभर जागे राहतात आणि दुसऱ्या दिवशी अपूर्ण झोपेने उठतात आणि दिवसभर त्यांना अस्वस्थ आणि थकल्यासारखं वाटतं. असं आपल्याला होत राहतं. आपल्या संस्कृतीत झोपेला एक चमत्कारिक जग म्हटले आहे आणि जर तुम्हाला ते समजले नाही तर तुम्ही तुमची झोप खराब करत आहात. शास्त्रोक्त पद्धतीने झोप समजून घ्यायची असेल तर झोपेत तुम्ही तुमच्या आत काहीतरी निर्माण करू शकता. एकदा का मन स्थिर झाले की मन शांत होते. आतून तुम्हाला सर्व काही अनुभवता येते. झोपेनंतर देखील तुम्हाला जाणीव होते की आपली झोप आता शांत झालेली आहे. थोर भिक्षू पुढे म्हणाले, तिसरे कारण म्हणजे झोपण्यापूर्वी नकारात्मक गोष्टींचा विचार करून झोपणे. त्यामुळे गाढ झोप न लागणे किंवा सकाळी उठल्यावर बरे नाही वाटणे हे तुम्ही नकारात्मक गोष्टींचा विचार करून झोपल्यामुळे होते. जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा सकाळी तुमच्या मनात येणारे हे पहिले विचार नकारात्मक असतात.
म्हणूनच जेव्हा तुम्ही नकारात्मक विचारांनी झोपता तेव्हा तुम्ही सकाळी त्यांच्या सोबत उठता. जेव्हा आपण झोपायला जात असतो तेव्हा अंथरुणावर झोपतो तेव्हा आपले अवचेतन मन सर्वात सक्रिय असते. यावेळी आपण आपल्या आत जे विचार निर्माण करत असतो ते थेट आपले मन स्वीकारते आणि ते काय विचार करते. आपले अवचेतन मन चांगले आणि वाईट विचार निवडू शकत नाही. आपल्या मनाला काय चांगलं आणि काय वाईट हे कळत नाही. ते फक्त प्राप्त झालेल्या माहितीवर काम करत असते. त्यामुळे झोपताना आपल्या समस्यांचा आणि नकारात्मक विचारांचा विचार करण्याऐवजी अशा गोष्टींचा विचार करा ज्यामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल करू शकतात. आपण त्या चांगल्या गोष्टींचा विचार केला पाहिजे जे आपल्या आयुष्यात मिळवायचे असतात. नेहमी रात्री झोपण्यापूर्वी उत्तरेकडे डोकं ठेवून झोपू नका. चांगली झोप न येण्याचे चौथे कारण म्हणजे चुकीच्या पद्धतीने झोपणे. थोर भिक्षू म्हणाले, तुम्ही ऐकले असेल की भारतात अनेकदा असे म्हटले जाते की जेव्हा आपण उत्तरेकडे डोके ठेवून झोपतो तेव्हा पृथ्वीच्या चुंबकीय ओढामुळे असे होते की आपल्या शरीरातील पुष्कळ रक्त मेंदूकडे जाण्याचा प्रयत्न करते आणि मेंदूमध्ये आढळणाऱ्या शिरा खूप पातळ झाल्यामुळे त्या फुटण्याचा धोका वाढतो. आणि जर माणूस खूप म्हातारा असेल किंवा मग अशक्त असेल तर त्याचा मृत्यू देखील होऊ शकतो. सामान्यतः जे उत्तरेकडे डोकं ठेवून झोपतात त्यांना सकाळी उठल्यावर त्यांच्या डोक्यात तणाव जाणवतो. सकाळी काही लोक कोणत्याही प्रकारे झोपतात. लोक त्यांच्या झोपण्याच्या स्थितीत दुसरी चूक करतात की लोक सहसा त्यांच्या पोटावर किंवा कसेही झोपतात. त्यांच्या पाठीचा कणा सरळ आहे की नाही याची त्यांना पर्वा नसते. आपण प्रयत्न केला पाहिजे की एकतर आपण सरळ रेषेत झोपावे किंवा डाव्या बाजूला झोपावे. यामुळे शरीराच्या अवयवांवर अतिरिक्त ताण पडत नाही. झोपताना खूप जाड गादी वापरू नका, कारण ते तुमच्या मणक्याला वाकवतात आणि गाढ झोपेत अडथळा निर्माण करतात. तसेच जास्त जाड उशा वापरू नका, कारण यामुळे तुमची मान अधिक वा अवघडते आणि तुमच्या शरीरात तणाव जाणवतो. रात्री उशिरापर्यंत झोप न लागण्याचे हे पाचवे कारण आहे. रात्रभर तुम्ही गाढ झोपेत असताना अडथळा निर्माण करतात ते म्हणजे तुम्ही रात्री जास्त जड आणि तेलकट पदार्थ खाऊन झोपतात. त्यांना खूप का त्रास होतो, कारण हे पचायला खूप जास्त वेळ घेतात आणि खूप जास्त शक्ती घेतात. म्हणून झोपण्याच्या तीन ते चार तास आधी तुम्ही खाण्याचे पदार्थ खाऊन घ्या. हे सर्व ऐकल्यानंतर ती व्यक्ती म्हणाली, हे सर्व मला समजलं, पण आता तुम्ही असे काही उपाय सांगू शकाल का की जे केल्याने आपल्याला गाढ झोप लागू शकेल?
त्यावर थोर भिक्षू म्हणाले, मी तुम्हाला काही अशा कृती सांगत आहे की त्या तुम्ही झोपण्यापूर्वी किंवा उठल्यानंतर करू शकता, ज्यामुळे तुमची झोप छान तर होईलच, पण या गोष्टी तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील. यापैकी दोन ते तीन क्रिया तुमच्यासाठी योग्य ठरतील, त्या तुम्ही करू शकता. सर्वप्रथम झोपण्यापूर्वी कोमट पाण्याने अंघोळ करण्याचा प्रयत्न करा. अंघोळ केल्याने तुमचे शरीर जागरूक आणि तणावमुक्त होते. त्यांच्या आत सकारात्मक ऊर्जा जाणवते. तुम्ही पाहिलेच असेल की जेव्हा एखादी व्यक्ती अंघोळ करून येते तेव्हा ती अधिक आनंदी आणि आरामी दिसते. याचे कारण असे केल्याने आजूबाजूच्या वातावरणात सकारात्मकता येते. आपल्या शरीराची बहुतांश भाग पाणी आहे आणि पाणी हा आपल्या शरीराचा मूलभूत भाग आहे. झोपण्यापूर्वी शक्य असल्यास तुमच्या बेडरूममध्ये कोणत्याही सेंद्रिय की तेलाचा किंवा कापसाचा दिवा झोपण्यापूर्वी लावावा. थोडे पाणी प्या, याचा तुम्हाला खूप फायदा होईल. जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा झोपण्यापूर्वी काही मिनिटे ध्यान करा आणि तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करा किंवा तुम्ही तुमच्या दिवसात केलेल्या सर्व चांगल्या गोष्टींचा विचार करा. असा विचार करून तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या समस्यांबद्दल काळजी करणे सोडून द्या. झोपण्यापूर्वी आजचा दिवस शेवटचा असू शकतो या विचाराने झोपा. जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठता तेव्हा तुम्ही दोन्ही हात एकत्र जोडा आणि ते तुमच्या डोळ्यांना लावा. नेहमी रात्री झोपण्याचा लवकर प्रयत्न करा. तर हे असे काही मार्ग आहे ज्याद्वारे तुम्ही झोप तुम्ही झोप गाढ आणि आरामदायी करू शकता. मित्रांनो, हे सर्व ऐकून त्या व्यक्तीने दिलेले दिलेल्या शिकवणीबद्दल आभार मानले आणि तो तेथून निघून गेला. आणि आजची संपूर्ण माहिती इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर स्वामी आवड या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.